आणि सोमवारी याच वेळी NDTV मराठीनं संतोष देशमुख यांच्या हत्येवेळी काढलेल्या व्हिडिओचे फोटो सगळ्यात आधी दाखवले होते. त्यानंतर अवघा महाराष्ट्र सुन्न झाला. पण ज्या व्हिडिओवरना हे फोटोज काढले गेले तो व्हिडिओ कॉल एका ग्रुपमध्ये केला गेला होता, ज्या ग्रुपचं नाव मोकारपंथी असं होतं. हा व्हिडिओ कॉल तब्बल 4 वेळा केला गेल्याची धक्कादायक माहिती आता समोर आली आहे. काय काय आणखीन समोर आलंय बघूयात याच संदर्भातला आणखी एक रिपोर्ट.
देशमुखांचे हाल, हत्येवेळी कृष्णा आंधळेचा कॉल. देशमुखांवर वार, व्हॉट्सॲपवर लागोपाठ कॉल 4. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात पुरावा म्हणून महत्त्वाचा ठरला तो व्हिडिओ कॉल. देशमुखांच्या हत्येवेळी आरोपींनी मोक्कारपंथी या ग्रुपवर लागोपाठ 4 व्हिडिओ कॉल्स केले. यातला मारहाण करतानाचा एक व्हिडिओ कृष्णा आंधळेनं एका व्हॉट्सॲप ग्रुपवर शेअर केला आणि हाच व्हिडिओ हत्या प्रकरणात सर्वात मोठा पुरावा ठरला. 9 डिसेंबरला म्हणजेच संतोष देशमुखांच्या हत्येदिवशी पहिला कॉल संध्याकाळी 5 वाजून 14 मिनिटं 44 सेकंदांनी 17 सेकंदांसाठी. दुसरा व्हिडिओ कॉल संध्याकाळी 5 वाजून 16 मिनिटं 45 सेकंदांनी 17 सेकंदांसाठी. तिसरा व्हिडिओ कॉल संध्याकाळी 5 वाजून 19 मिनिटं 2 सेकंदांनी 3 सेकंदांसाठी आणि चौथा व्हिडिओ कॉल संध्याकाळी 5 वाजून 16 मिनिटं 20 सेकंदांनी 2 मिनिट 44 सेकंदांसाठी.
मोकारपंथी नावाच्या व्हॉट्सअप ग्रुपवर संतोष देशमुख यांच्यासोबत करण्यात आलेलं अमानुष कृत्य दाखवण्यात आलं आणि ही बाब जी चार्जशीटमध्ये आलेली आहे. विशेष म्हणजे हे कृत्य करणारा कृष्णा आंधळे अद्यापही फरारच आहे आणि हे व्हिडिओ कॉल बघताना 5 ते 6 अल्पवयीन मुलं देखील असल्याचं समोर आलेलं आहे.
फॉरेन्सिककडून हा व्हिडिओ CIDला मिळाला. यानंतर त्याचे छोटे छोटे 10 ते 12 व्हिडिओज तयार झाले आणि त्यातूनच आरोपींविरोधात पुरावे निर्माण करता आले. कृष्णा आंधळे 3 महिन्यानंतरही फरार आहे. त्यामुळे कृष्णा आंधळेचा खून झाल्याचा संशय आता सत्ताधारी मंत्र्यांकडूनच व्यक्त होऊ लागलाय.
मला डाऊट आहे कृष्णा आंधळे जिवंत आहे की नाही, हा सुद्धा मला एक शंका वाटते. कारण की ज्या पद्धतीने पोलीस तपास करतायत, इतकं सगळं टीम जात आहेत आणि आत्तापर्यंत तो भेटत नाही, याच्यावर शंका व्यक्त करायला वाव आहे. म्हणून त्याचा तपास तातडीने लागला पाहिजे. पोलीस अधीक्षक जे बीडचे आहेत ते सर्व टीम आपल्या त्यांनी पाठवले आहेत. महाराष्ट्राच्या बाकीच्या सुद्धा टीम त्याच्या मार्गावर आहेत, पण तपास न लागण्याचं कारण काय हे थोडं गुलदस्त्यात आहे. म्हणून मी वारंवार शंका व्यक्त करतोय की त्याचा खून झाला की काय, अशी शंका मला आहे.
संतोष देशमुखांची हत्या केल्यानंतर कृष्णा आंधळे, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे गुजरातमध्ये पसार झाले होते. गुजरातमध्ये पैसे संपल्यानं घुलेनं कृष्णा आंधळेला पैसे आणण्यासाठी पुण्यात पाठवलं. पुण्यात एका व्यक्तीकडनं हे पैसे मिळणार होते, पण पैसे घेऊन गुजरातला येण्यापूर्वीच आंधळे गायब झाला. त्यामुळे सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे पुण्यात आले आणि यावेळीच पुण्यात त्यांना अटक झाली. कृष्णा आंधळेनं केलेल्या व्हिडिओ कॉलमुळेच हत्येचा उलगडा झाला. या ग्रुपमधील काही जणांनी पोलिसांना याबाबत माहिती दिल्याचं चार्जशीटमधनं समोर आलंय. चार्जशीटमधून दररोज नवनवे खुलासे होत आहेत, पण फरार कृष्णा आंधळे कधी सापडणार हा सवाल आहेच. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.